Shri Swami Samarth. शनिवारी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी ही वर्षातून एकदा येत असते. श्रीकृष्णांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी मध्यरात्री श्रीकृष्णांची विशेष पूजा केली जाते. श्रीकृष्णांना झोक्यामध्ये ठेवून पाळणा जो आहे तर तो हलवला जातो, पाळणा म्हटला जातो. त्याचप्रमाणे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवाससुद्धा केला जातो. हा उपवास आपण कधी करायचा आहे, कधी सोडायचा आहे, उपवासाला काय खावे काय खाऊ नये, पूजा कधी करायची आहे, पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, त्याचप्रमाणे गोकुळाष्टमीचा जो नैवेद्य आहे तर तो काय असावा, मंत्र कोणता म्हणावा, जर मासिक धर्म असेल, सूतक असेल तर पूजा करावी का, उपवास करावा का, या दिवशी कोणत्या चुका करू नयेत, ज्या गरोदर आहेत तर त्यांनी उपवास करावा की करू नये, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा दिवसभर उपवास करून मध्यरात्री सोडला जातो किंवा दिवसभर आणि रात्री उपवास करून दुसऱ्या दिवशी सोडला जातो. काही लोक जे आहेत तर ते मध्यरात्री श्रीकृष्णांचा जन्मोत्सव साजरा झाल्यानंतरच गोपाळकाला करतात आणि त्यावेळेला उपवास सोडतात, तर काही जण हे दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडतात. आपल्या घरामध्ये जशी परंपरा आहे तर त्या पद्धतीने आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. उपवासाला काय खावे तर या उपवासाला आपण दूध, दुधाचे पदार्थ जसं की दही असेल, ताक असेल, पनीर असेल, त्याचप्रमाणे चहा पिऊ शकतो, पाणी, नारळ पाणी, सुकामेवा, काजू, मनुका, बदाम, त्याचप्रमाणे खजूर, खारीक, शेंगदाणा लाडू, बटाटा वेपर्स, फळे खाऊ शकतो. फळांमध्ये सफरचंद, पपई, केळी, पेरू, चिकू तर अशी सर्व फळे आपण खाऊ शकतो, परंतु चुकूनही जांभूळ, चिंच, फणस ही फळे मात्र खाऊ नयेत. तसेच उपवासाचे पदार्थ खाऊ शकतो. उपवासाचे पदार्थ जेव्हा आपण बनवतो तर यामध्ये सैंधव मीठच वापरायचे आहे. साबुदाणा खिचडी असेल, भगर असेल, मखाना खीर, राजगिऱ्याचे पदार्थ, त्याचप्रमाणे रताळे, जे काही उपवासाचे पदार्थ आहेत तर ते खाऊन सुद्धा आपण हा उपवास जो आहे तर तो करू शकतो. परंतु चुकूनही आपल्याला पॅक केलेले ज्यूस, कोल्ड्रिंक्स तर हे प्यायचं नाही. इतरांचे उष्टे खाऊ नये, आपले उष्टे कोणाला देऊ नये. त्याचप्रमाणे कॉफीमध्ये जास्त कॅफीन असते, त्यामुळे कॉफी पिणेसुद्धा आपल्याला टाळायचे आहे. जन्माष्टमीचा उपवास सोडण्यासाठी आवर्जून सुंटवडा म्हणजे सुंठ, त्याचप्रमाणे ड्रायफ्रूट्स आणि सुके खोबरे तर हे एकत्र करून सुंटवडा बनवला जातो. बऱ्याच कृष्ण मंदिरामध्ये सुद्धा मध्यरात्री सुंटवडा प्रसाद म्हणून वाटला जातो. तर सुंटवडा खाऊन आपण हा उपवास सोडू शकतो. हा उपवास सोडण्यासाठी सुंटवड्याला विशेष असे महत्त्व आहे. आणि यानंतर दुसरा पदार्थ म्हणजे धने पंजिरी. धने, ड्रायफ्रूट्स आणि सुके खोबरे एकत्र मिक्स करून हा पदार्थ बनवतात. तर सुंटवडा किंवा धने पंजिरी खाऊन आपण हा उपवास जो आहे तर तो सोडू शकतो. त्याचप्रमाणे सात्विक अन्नपदार्थ आपल्याला उपवास सोडण्यासाठी बनवायचे आहेत.
चुकूनही आपल्याला या दिवशी काही पदार्थ हे उपवास सोडण्यासाठी बनवायचे नाहीत. जसं की चुकूनही या दिवशी मांसाहार करायचा नाही. अंडी, मांस, मटण, चिकन असेल तर ह्याला स्पर्शही करायचा नाही. त्याचप्रमाणे आपण ज्या काही भाज्या उपवास सोडण्यासाठी बनवणार आहोत यामध्ये कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे, कारण कांदा लसूण हे सुद्धा तामसिक अन्न आहे. आपण जे अन्न खातो तर त्याचा परिणाम हा आपल्या मनावरती होत असतो, आपल्या आचरणावरती होत असतो. त्यामुळे मांसाहार, कांदा लसूण हे वर्ज्य करायचे आहे. त्याचप्रमाणे तांदूळ आणि डाळी तर हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. पचायला जड पदार्थ जे आहेत तर ते सुद्धा उपवास सोडण्यासाठी बनवायचे नाहीत. तसेच उपवास सोडण्या अगोदर वीस मिनिटे एक ग्लासभर कोमट पाणी घोटघोट प्यायचं आहे, ज्यामुळे पोटाचा पी एच हा सामान्य राहतो. जर आपण व्रत करणार नसू, उपवास करणार नसू किंवा आपण फक्त उपवास करणार आहोत, घरातील इतर व्यक्ती ज्या आहेत तर त्यांचा जर उपवास नसेल तर काही भाज्या या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अजिबात खाऊ नयेत. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण एकादशीचे नियम पाळत असतो, त्यामुळे या दिवशी तांदूळ, तांदळाचे पदार्थ किंवा तांदळाचा भात हा खाऊ नये. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी अगोदर सांगितल्याप्रमाणे ज्या काही आपण भाज्या बनवतो त्यामध्ये कांदा लसूण वापरू नये. तसेच या दिवशी मद्यपान करू नये. या दिवशी आपल्याला घेवडा, वांगी तर या भाज्या खाणे सुद्धा टाळायचे आहे. त्याचप्रमाणे बार्ली जी आहे तर ती सुद्धा जन्माष्टमीच्या दिवशी खाऊ नये. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी पान जे आहे तर ते सुद्धा खायचे नाही. या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सात्विक अन्नपदार्थ बनवायचे आहेत आणि जो आपण स्वयंपाक करतो यामध्ये मोहरीच्या तेलाचा वापर करू नये. जास्त तेलकट पदार्थ, तळलेले पदार्थ खाणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. त्यामुळे उपवास जरी आपण करत असू तरीसुद्धा काही पदार्थ टाळायचे आहेत. उपवास करणार नसू तरीसुद्धा घरामध्ये काही भाज्या ज्या आहेत तर त्या चुकूनही बनवायच्या नाहीत. श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा जी आहे तर ती कधी करावी, तर ही पूजा मध्यरात्री केली जाते आणि यंदा अष्टमी तिथी जी आहे तर ती शुक्रवारी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ती शनिवारी रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे पूजा जी आहे तर त्या पूजेचा जो शुभमुहूर्त असणार आहे तर तो सोळा ऑगस्टला मध्यरात्री बारा वाजून चार मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची आहे. जरी अष्टमी तिथी ही शनिवारी रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी संपत असली तरीसुद्धा श्रीकृष्ण जन्मोत्सव जो आहे तर तो अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्रामध्ये साजरा केला जातो. त्यामुळे मध्यरात्री बारा वाजून चार मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत ही पूजेची शुभ वेळ असणार आहे. तसेच नैवेद्य काय असावा, तर नैवेद्यामध्ये आपण दही, लोणी जे श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे तर ते ठेवू शकतो. दही भाताचा काला किंवा चिरमुरे, साखर, खडीसाखर, सुकामेवा किंवा पाच फळे हे नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. त्याचप्रमाणे आपण जो नैवेद्य ठेवणार आहोत तर यामध्ये छप्पन्न भोगाचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकतो. प्रामुख्याने उत्तर भारतामध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीला छप्पन्न भोगाचा नैवेद्य असतो. त्याचप्रमाणे नैवेद्यामध्ये सुंटवडा, धने पंजिरी तर हे सुद्धा आपण ठेवू शकतो. जो काही आपण नैवेद्य ठेवणार आहोत तर यावरती तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे आणि हे तुळशीपत्र हे आपल्याला आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत.
कृष्णांना अर्पण करण्यासाठी आणि नैवेद्यावरती ठेवण्यासाठी जी काही आपल्याला तुळस लागणार आहे तर ती आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहे. तुळशी पत्राशिवाय नैवेद्य जो आहे तर तो पूर्ण होत नाही, त्यामुळे तुळशीचं पान हे नैवेद्यावरती ठेवायचेच आहे. मासिक धर्म असेल, सुतक असेल तर आपल्याला उपवास करायचा आहे, पूजा मात्र करायची नाही. जन्माष्टमीचा उपवास हा मध्येच कधीही सोडता येत नाही आणि जर एकदा तो सोडला तर तो पुन्हा आपल्याला धरता येत नाही. त्यामुळे जरी मासिक धर्म असेल, सुतक असेल, काही अडचण असेल, विटाळ असेल, आपण गावाला जाणार असू तरीसुद्धा आपल्याला उपवास जो आहे तर तो मात्र करायचाच आहे. या दिवशी कोणत्या मंत्राचा जप करावा किंवा पूजा करताना कोणता मंत्र म्हणावा तर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत पूजा करू शकतो किंवा ओम कृष्णाय नमः, ओम केशवाय नमः किंवा ओम माधवाय नमः, त्याचप्रमाणे गोकुळनाथाय नमः तर हा मंत्रसुद्धा म्हणू शकतो. यापैकी कोणताही मंत्र म्हणू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करावे, पुरुष सुक्तमचे या दिवशी अवश्य पठण करावे. तर ही जी काही स्तोत्र आहेत, मंत्र आहेत तर ते आपल्याला या दिवशी आवर्जून म्हणायचे आहेत. तसेच या दिवशी काही चुका करायच्या नाहीत, जसं की या दिवशी श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन करू नये. आपण मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो तरीसुद्धा चुकूनही श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन करू नये, कारण श्रीकृष्णाच्या पाठीवरती अधर्माचा वास असतो. आपण जर पाठीचे दर्शन केले तर आपल्यामध्ये सुद्धा अधर्म वाढतो, त्यामुळे या दिवशी श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन केले जात नाही. तसेच या दिवशी तुळस जी आहे तर ती तोडू नये. या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नयेत, कोणाचाही अपमान करू नये. आपण जर उपवास करत असू तर दिवसा झोपू नये. त्याचप्रमाणे ब्रह्मचर्याचे पालन करावे. या दिवशी कोणत्याही पशुपक्षाला त्रास देऊ नये, कोणत्याही प्रकारची जीवहत्या करू नये, अगदी मुंगीसुद्धा मारू नये. तसेच चामड्याच्या वस्तू परिधान करू नयेत आणि आपण ज्या ठिकाणी पूजा मांडतो त्या ठिकाणी सुद्धा कोणत्याही प्रकारच्या चामड्याच्या वस्तू ठेवू नयेत. या दिवशी आपल्याला जेवढे सात्विक राहता येईल तर तेवढे सात्विक आपल्याला राहायचे आहे.